नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगार, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरस स्वागत करत आहे. अर्धापूर तालुक्यातील वसमत फाटा या ठिकाणी ब्रेक झा फेल झाल्यानं हा अपघात झालेला आपण पाहू शकता. या ठिकाणी
मेवाती महाराष्ट्र. आपल्या इकडे पासून इथलीच गाडी आहे. दोन गाडीवाला मला
कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पाहू शकता या ठिकाणी या गाडीची परिस्थिती.
ते ट्रक ट्रकवाला आहे एम एच सव्वीस बी छत्तीस बहात्तर. मी बरोबर रस्त्याच्या डाव्या साईडने माझ्या माझ्या साईडने येऊ लागलो. याने बाजूच्या स- जो- हे जोरात आला मागे ओव्हरस्पीडमध्ये बाजूच्या ट्रकला त्याने जोरात धडक दिली आणि धडक देऊन माझ्या गाडीला त्यानं स्लो स्पीडमध्ये असताना पाठीमागून जोरात फुटबॉलसारखं ढकलत ढकलत जवळपास वीस फूट मला आणलं. गनिमत देवाचे नशीब किंवा आपल्या सत चांगल्या कर्माचे नशीब की माझ्या लेकराला मला काही कुठलाही धक्का लागला नाही.
कोण कोण होतं गाडीमध्ये? कोण कोण होतं?
माझी पत्नी होती आणि म- माझा छोटा मुलगा होता. आणि हा तिघ जण होतो आम्ही.
तिघ जण होते फक्त गाडीमध्ये. कुणाला काय मार वगैरे लागलेला आहे का?
मार लागला नाही सर, पण आमचा जीव वाचला, कारण गाडी पूर्ण वीस फूट त्यानं घसरत आणली ट्रकला. धक्का लागल्याच्या नंतर वीस फूट आणली त्यानं गाडी समोर आम्हाला.
तर आपण पाहू शकता या गाडीच्या अवस्था आणि गाडीची परिस्थिती याच्यावरून
सर, ब्रेक फेल नहीं है.
ही सो या गाडीत असलेले लहान मुलगा आणि ओन गाडी ओनरची मिसेस हे तिघेजण या गाडीमध्ये होते. आपण पाहू शकता नशिबाची साथ असं त्यांचं म्हणणं आहे.